मुलुंड बचाव, मुलुंड.
मुलुंडमध्ये आज काँग्रेसकडून अनोखे आंदोलन करण्यात आले. जुना कपडा बाजार बंद झाल्याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भांडी आणि कपडे घेऊन थेट पालिका टी वॉर्ड कार्यालयावर मोर्चा काढला. काँग्रेस प्रवक्ता rakeshshetty यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. टी वॉर्ड पालिका गेटसमोरच कार्यकर्त्यांनी कपडे आणि भांडी ठेवत बाजार मांडून अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी पालिकेचा जाहीर निषेध नोंदवला आणि जुना कपडा बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. शेट्टी यांनी इशारा दिलाय की कपडा बाजार विक्रेत्यांना हक्काची जागा मिळाली नाही तर आम्ही थेट पालिका गेटसमोर आणि आमदार मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयासमोर कपडा बाजार लावू.
हे बघा, भारतीय जनता पार्टीचे लोक खूप नालायक ना नालायक लोक आहे. हे पन्नास वर्षापासून हे जुना कपडा चिंदी मार्केट तिथे होतं. ऑक्ट्राय नाकाची जमीन तुम्हाला माहीत आहे की हे अदानीच्या खिशात टाकण्याचे काम महाराष्ट्र सरकार करत आहे. म्हणून मी आता वॉर्ड ऑफिसरला भेटलं, त्याला रिक्वेस्ट क केलं की एक पर्याय जागा द्या. नंतर सात दिवस नंतर काँग्रेस पार्टी हे लोकांना घेऊन आमदारचे बाहेर, आम्ही ऑफिसचे बाहेर हे धंदा सुरू करणार आहे.
पालिका प्रशासनाने आमचा आवाज ऐकला नाही तर आम्ही रस्त्यावरच बाजार मांडू. हा लढा विक्रेत्यांच्या हक्कासाठी आहे. मुलुंडच्या कपडा बाजारातील विक्रेत्यांच्या हक्कासाठी काँग्रेसकडून सुरू झालेलं हे आंदोलन नेमकं कोणत्या निर्णयापर्यंत पोहोचतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
पन्नास वर्षापासून आमचं हेच काम आहे. आमचं पन्नास वर्षापासून हेच काम करतो आणि याच्यावर आमचं पोट, आमच्या लेकरा बाकराचं, आमचं समज शाळा पाणी आम्ही याच्यावरच भागवतो. आता सात आठ महिने झाले आमचं काम बुडल्याच्यानं आमचं एकदम असं खाय खायचे, पोरांच्या शाळेचे लय हाल चालू आहे. हे पोट भरायची विद्या यांनी आम्हाला बसायचंच बंद केलं. या- आणि विनंती करून आम्हाला हे पोट पोटा पाण्याची जागा आमची आम्हाला मिळू द्या. लय लय उपकार होतील सरकारचे आमच्यावर.
अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.